नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आम्ही चाललेलो आहोत हरिहरेश्वर या ठिकाणी. आमच्या गावापासून जवळच आहे, साधारण ऐंशी किलोमीटर अंतरावरती आहे. चला तर मग आमच्यासोबत तुम्हीही प्रवास करा आणि तुम्हालाही तिकडचं दर्शन घडवतो आणि तिकडची जी काही मौज मजा असेल तुमच्याबरोबर शेअर करतो. हाय,
हाय. हाय का शिवान? Say hi.
कोण कोण आहे? सानवी, स्पृहा,
समीक्षा, शिवान.
समीक्षा आणि शिवांश. इकडे शिवांश. <laughs> तर सकाळी सात वाजता आम्ही प्रवासाला सुरुवात केली. एका गाडीमध्ये मी, समीक्षा, शिवांश, सानवी आणि स्पृहा होती आणि दुसऱ्या गाडीमध्ये विजय, आई आणि श्रुती होती. सकाळच्या वेळ असल्यामुळे रोड पण खाली होता.
खाऊ बाबा चुचू खाऊ.
हम्म हा चुचू खाव, येस.
ये
आम्ही निघालोय आता माणगाव मार्गे आणि रोड तर तुम्ही बघू शकता, एकदम मस्का रोड आहे. आम्ही माणगावला थांबलोय आता आणि इथून थोडा नाश्ता घेतो, म्हणजे मध्ये कुठेही थांबून आपल्याला नाश्ता करता येईल. तर आम्ही नाश्ता घेतला आता, इडली घेतली आहे आणि थोडा वडापाव घेतलाय. आम्ही आता श्रीवर्धन रोडला लागलेलो आहे. रोड अगदी कॉन्क्रीट करून घेतलेला आहे, खड्डे वगैरे अजिबात दिसत नाहीयेत.
आई हा हा
हाय,
आणि इकडे चालली आहे लोकांची मजा मस्ती.
कसं वाटतंय?
खूप छान. चलो पीछे मैं हूँ. निकालो मेरे फोटो, निकालो मेरे फोटो.
तर आम्ही आता इथे थांबलोय मध्ये सगळेजण नाश्ता करण्यासाठी. सगळ्यांना भूक लागली. स्पेशल इडली आणि वडापाव. इथे खाली टपरी होती म्हणून म्हटलं चला इथेच बसून नाश्ता करूया.
तर आता सगळ्यांनी नाश्ता केलेला आहे, भरपेट नाश्ता. आणि इथून आता आम्ही पुढे निघतो. इथून आम्हाला मॅपवरती दाखवत आहे जवळपास चाळीस मिनटं लागतील पोचायला. तर मग तिथे पोचल्याच्या नंतर भेटूया.
इथून निघताना आम्हाला जवळच लाजाळूचं झाड दिसलं. मग काय, बच्चे कंपनीला सांगायला पाहिजे, अगदी तुटून पडले हात लावण्यासाठी. थोडा वेळ खेळून झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो. इथे तुम्ही बघू शकता की रस्त्याच्या एका बाजूला सिमेंटच्या भिंतीचं बांधकाम केलेलं आहे. पावसाळ्यात बऱ्याच वेळेला लँडस्लाईड होते, अशा वेळेला हे बांधकाम खूप फायद्याचं ठरतं.
काय ग्रीनरी एकदम मस्त वाटतं अगदी. आणि दोन्ही साईडला झाडं, ग्रीन झाडं आणि मधून रस्ता. जात्या वेळी काय जबरदस्त वाटतं एकदम.
आता पुढे आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. इथून राईटला जो रोड आहे तो श्रीवर्धनला जातो आणि लेफ्ट जो आहे तो harihareshwar. फायनली आम्ही पोहोचलो हरिहरेश्वरला. इथे पार्किंगमध्ये गाडी लावून आपण जाऊया मंदिराकडे. पार्किंगचे पन्नास रुपये चार्ज घेतले. थोडं लवकर आल्यामुळे आम्हाला पार्किंगला जागा पटकन मिळाली. जर उशीर झाला असता तर मग इकडे तिकडे शोधावी लागली असती.
तर आम्ही आता इथे पोहोचलोय हरिहरेश्वरला. आता वाजले पावणे दहा. आम्ही निघालेलो सात वाजता, जवळपास अडीच तास लागले. किती ते
हे ऐंशी रुपयाला आहे पूजेचं आणि हे ओटीचं शंभर रुपयाला आहे.
हम्म.
दोन मंदिर आहेत म्हणून दोन नारळ असतात, काळभैरवांचं आहे आणि शंकरांचं. त्या काळभैरवांच्या बाजूला योगेश्वरी देवी आहे म्हणून असं ओटीत काढून ठेवायचं पण आहे.
पार्वतीचं पण आहे ना?
पार्वती पण आहे शंकरांचं, ब्रह्मा विष्णू महेश आणि पार्वती असं लिंगरूपाने शंकरांच्या मंदिरामध्ये आहे.
हां, म्हणून ते ओटीचं. हां, मग एकच ओटीचं घेऊया ना.
पहिल्या मंदिरात एक नारळ ठेवा आणि शंकरांच्या मंदिरात एक नारळ.
या मंदिरात ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया पार्वती लिंगरूपाने अस्तित्वात आहेत.
श्रेष्ठ मुनी अगस्ती यांच्या तपश्चर्येमुळे त्रिदेव आणि आदिमाया पार्वती येथे लिंगरूपामध्ये वास करतात. म्हणून या क्षेत्राला दक्षिण काशी म्हणूनही ओळखलं जातं.
ते समोर जे दिसतंय तेच मंदिर आहे, तिथे जायचं आपल्याला.
इथे दुसरं जे मंदिर आहे ते श्री कालभैरवाचे मंदिर आहे. प्रथेप्रमाणे आपल्याला सगळ्यात अगोदर श्री कालभैरवाचं दर्शन घ्यायचं आहे, त्यासाठी आपण तिकडच्या मंदिरात जातोय. आणि येथे श्री कालभैरव देवाच्या बाजूलाच आदिशक्ती जोगेश्वरी पण आहे. गाभाऱ्यातील स्थानाप्रमाणे श्री harihareshwar डोंगर रूपाने सुद्धा वसलेला आहे, म्हणून आपण या डोंगराला प्रदक्षिणा पण घालतो.
ये शिवांश पळतोय. आम्ही आता कालभैरव मंदिरातून बाहेर आलेलो आहे. हे मागच्या साईडला आहे, आतमध्ये शूटिंग करता येत नाहीये. आणि आता पुढे जातोय मेन मंदिरामध्ये. तर दर्शन करून झालेलं आहे आमचं. आता आम्ही प्रदक्षिणा घालतो मंदिराला. प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग आहे तो तुम्हाला दाखवतो इथून.
मंदिरातून बाहेर पडलं की उजव्या बाजूला आपल्याला जायचं आहे प्रदक्षिणा घालण्यासाठी.
तर इथून आपल्याला पुढे जायचं, वरती जायचं आहे, डोंगर चढून जायचं आहे आणि डोंगराला एक पूर्ण प्रदक्षिणा घालून परत मंदिराकडे यायचं आहे. ती आपली एक पूर्ण प्रदक्षिणा पूर्ण होईल मग.
मी पकडतोय ना,
चला.
पकड त्याला. चला या.
चला.
चला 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 वरती चढूया. सानवी दमली का?
नाही गं.
हा
हो. आई गं. आई गं. मला भीती वाटते जास्त वर.
हा पायऱ्या चढताना जास्त बोलायचं नाही, दम लागणार मग. आणि या साईडला इकडे मंदिर आहे, इथून आपण वरती आलोय. आता पुढे जाऊया.
दमलो केवढे शिडे आहेत.
कसा दमलो
सानवी दमली, स्पृहा दमलीस का?
नाही.
आता आपल्या रायगडला पण जायचंय ना.
नाही ना? हां, मग इथे जर दमला तर मग रायगडला कसे काय चढणार?
ते अजून दमली पण नाही.
हां हां
ओके, आपण इथून भरती वाटतं.
ओके, बघूया आता. भरती असली तर खाली जाता येणार नाही आपल्याला.
हा
हा लिहिलं त्यांनी.
आपण बघितलंच नाही ना भरती ओटी आहे की नाही ते.
अरे अरे तरीच मग बरीच लोक अशी येतात रिटर्न ना.
हा चला.
चला तरी पण वरून पाहता तर येईल कसं आहे ते.
हा हा आणि इकडे बघा, वाव
हो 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 हो. वा
सुपर्ब एकदम, काय नजारा आहे. आपल्याला इथून खाली जायचंय.
दाखव पण दादू पडशील तिकडे.
याच्यात मला नाही काढताय.
खाली बघत आहे हळूहळू.
हम्म, ए सावकाश चला रे.
लवकर खाली चाल, एवढं काय नाही.
हा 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 काय जबरदस्त दिसतोय समोर.
हो
वाव, खाली सांभाळून रे.
ओटी असती ना मस्त वाटलं असतं.
हा ओटी असती तर आपला पूर्ण राऊंड झाला असता कंप्लीट.
संध्याकाळच्या वेळेला बरं असतं.
हा हो मग. आणि इथून काय जबरदस्त दिसतोय. हा पूर्ण कातळ आहे हा अगदी वरपर्यंत. बापरे. आणि हा ही बाजू जी आहे जिथून आम्ही आलो, हे अर्धवट दिसते, अजून उंच आहे ते. कातळ ह्या साईडला सुद्धा आहे, दोन्ही बाजूला कातळ आहे आणि त्याच्यामधूनच आपल्याला वाट बनवलेली आहे. बापरे, काय जबरदस्त वाटतंय. इथून येताना सावकाश येत जा, कारण रेती आहे, पाय घसरण्याची शक्यता असू शकते, म्हणजे पाय घसरू शकतो, त्याच्यामुळे सांभाळून या इथून. हा इथला नजारा बघा, मस्त अगदी. Wow, super. नाही नाही, इथून असं आपल्याला ह्या साईडला इकडे ह्या राईट राईटने जायचं इकडे.
हे बघ, हे साईडने असं जागा असं. हा एवढे हे दगड आहेत नाही अशी असं सगळे ह्या बाजूने.
हा हा ही जी बाजू आहे ना इकडून इकडून असं राईटने जायचं. हा आणि पूर्ण ते बाहेर पडतं, बरोबर मंदिराच्या तिथे बाहेर पडतं. आता भरती असल्यामुळे आपल्याला जाता येत नाहीये. हे बघा, ही बाजू आहे जिथून आपण खाली आलो आहोत. दोन कड्यांच्या मधून या पायऱ्या दिलेल्या आहेत खाली यायला. हा हो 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 एक मिनिट, पोज बघा मस्त कशी दिलेली आहे. आणि समुद्र नुसता खवळला आहे. बापरे बाप,
तर प्रदक्षिणा तर आम्हाला पूर्ण नाही करता आली. आम्ही आता परत त्याच रूटनी खाली चाललोय मंदिराकडे.
ते कपडे सगळे काढत.
हम्म दमलात काय?
हा, तू बोललीस वरती चढताना दम दम.
हां, खाली उतरताना दम लागतोय ना, वरती चढताना काय नाही वाटलं ना?
हा, हम्म, मला तर दोन्ही.
<laughs> तुला दोन्ही?
हम्म बस एवढी जोरात.
अरे बापरे.
ते आपण जेव्हा जीवदानी चढतो ना, जीवदानी मंदिरच्या इथे चढतो ना, तर ते सीडी असतात तिथे, तसं सेम वाटतं ते.
हा हा हा
वरती जाताना काय नाही, पण खाली जाताना नुसतं पाय दुखत असतात आणि घरी गेल्यावर तर खूपच दुखतात.
हा हम्म खाली उतरताना जास्त पाय दुखतात.
थांबा, पाठवून येते.
ये सानवी ये. चला फायनली खाली आलो. मंदिरात आज गर्दी आहे सॅटर्डे असल्यामुळे, आहे ना पण.
हा
हम्म. शिवांशला ना आम्ही घेऊन गेलो वरती, है ना.
हा,
शिवांश आणि आई इथेच थांबलेली खाली. आम्ही आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि जातोय बीचवरती. पाठीमागे दाखवतो तुम्हाला एक झलक. काय मस्त वाटतं एकदम. अजून पायऱ्या पण आहेत खाली उतरायला. आणि हा असा अथांग समुद्र. हा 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 हा. आणि हाच तो डोंगर आहे ज्याच्यावरती आपण चढून गेलेलो. आणि जेव्हा भरती नसते त्यावेळेला आपण ह्या डोंगरावरती चढून खाली उतरतो आणि त्यानंतर आपल्याला रिटर्न यायला जो रूट आहे तो हा इथून आहे, इथून येतो आपण. जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत दाखवतो तुम्हाला. चला. हां, इथे मस्त सेल्फी पॉईंट आहे. जेव्हा भरती नसते त्यावेळेला आपल्याला ही बाजू आहे तिथून आपल्याला यायचं आहे असं ह्या पद्धतीने इकडून असं.
मला नाही त्याचं माहिती नाही, पण लोक कसे आहेत ते खाली काय ठेवायला.
वाव.
आम्ही हिंदू धर्मात आहे. मग आम्हाला का आम्हाला पण नाही दिलं ना Konkan.
आता वाजले आहेत साडेचार आणि आता आम्ही इथून आता परत निघतोय. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुमचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
काळजी घ्या, बाय.
बाय.